शिर्डी नगर परिषदेच्या उपनगराध्यक्षपदी तरुणांचे आयकॉन असलेले अभय भैया शेळके यांची निवड होताच अभय भैया यांनी आपल्या नूतन कार्यालयात सकाळपासून उपस्थित राहत नागरिकांना संपर्क करण्यासाठी सहजता उपलब्ध करून दिली. मात्र सत्कार करणाऱ्यांची सकाळपासूनच मोठी गर्दी कार्यालयात होत असून युवा नेते व माजी नगरसेवक नितीन भाऊ शेजवळ मित्रमंडळाच्या वतीने अभय भैया यांचा शाल व पुष्पगुच्छ देत सत्कार करण्यात आला. अभय शेळके यांच्या सत्कारासाठी तरुणांची मोठी गर्दी होत असून प्रशासनावर पकड असलेले, स्वच्छता प्रिय म्हणून ओळखले जाणारे अभय भैया यांच्या सत्काराला माजी उपनगराध्यक्ष ॲडव्होकेट अनिल शेजवळ, माजी नगरसेवक देवानंद शेजवळ, माजी नगराध्यक्ष अलकाताई शेजवळ, नितीन शेजवळ, निलेश धीवर, पप्पू शेजवळ, अमोल खरात यांसह मोठ्या संख्येनं तरुणांची उपस्थिती होती. त्याचप्रमाणे नगराध्यक्षा सौ जयश्रीताई थोरात यांचा देखील सत्कार नितीन शेजवळ मित्रमंडळाच्या वतीनं करण्यात आला. नगराध्यक्षा सौ जयश्रीताई थोरात यांनी यावेळी तरुणांचे आभार मानत शिर्डीच्या विकासासाठी सर्वांना सोबत घेऊन वाटचाल करणार असल्याचं सांगत शिर्डीतील नागरिकांनी नगर परिषदेत असलेल्या कार्यालयात संपर्क करावा असे आवाहन त्यांनी यावेळी दिलं आहे.
माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील, सुजयदादा आणि शालिनीताईच्या विश्वासाचा आहे आणि भीमनगरमधले हे सगळे शक्ती ती माझे घरातले कुटुंब आहे, माझे नातेवाईक आहे. यांच्यासाठी मी कधी पण त्यांच्या कामासाठी उपस्थित आहे. मी इथे नेहमीच एक 10 ते 1पर्यंत राहणार आहे आणि सगळ्यांसाठी इथं उपलब्ध आहे आणि सर्व शिर्डीचा विकास हा आपण सर्वांनी मिळून करणार आहोत. या सर्वांना घेऊन आणि शिर्डी कशी सुरक्षित राहील ह्या तरुणाईंनीच बघण्याचं काम आहे आणि मी फक्त इथं बसले, तुम्ही सर्वांनी सांगायचं आहे का आज इथे हे काम करायचं आहे, तर मी का ती त्या कामासाठी मी नेहमी हजर राहील. माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब आणि सुजय दादा यांच्या मार्गदर्शन आपण सगळ्यांनी मिळून शिर्डीचा विकास कसा करता येईल, शिर्डी कसे पूर्ण नेता येईल आणि स्वच्छ शिर्डी, सुंदर शिर्डी असं ध्येय दादाचं आणि नामदार साहेबांचं आहे. यासाठी हे सगळे तरुण सगळे मिळून आम्ही काम करू.
नमस्कार. श्री साईबाबांच्या पावनभूमीत तुमचे हक्काचे आणि सुरक्षित घर घेण्याची सुवर्ण संधी चालून आली आहे. आम्ही घेऊन आलो आहोत साई आनंद पार्क. येथे आहे श्री साई कृपेचे आणि आनंदाची आत्मानुभूती. 5 एकरमध्ये 100% लीगल, सर्व सोयींनी युक्त रहिवासी प्लॉट्स, रस्ते, स्ट्रीट लाईट्स, श्री महादेवाचं मंदिर, निसर्गरम्य हिरवाईनं नटलेला परिसर, सगळं काही तयार. अंतर्गत प्रशस्त रस्ते आणि प्रस्तावित 12 मीटर आणि 15 मीटर DP road लगत विकसित प्लॉट्स. आणि हो, आपले श्री साई मंदिर, शाळा, मार्केट सर्व काही फक्त 5 मिनिटांच्या अंतरावर. सुरक्षित गुंतवणूक, तज्ज्ञ वकिलांमार्फत खरेदी विक्री आणि वास्तुशास्त्रानुसार प्लॉट्स. सुरक्षित, शांत आणि सुसंस्कृत वातावरणात एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीमध्ये श्री साईबाबा मंदिरापासून अगदी काही मिनिटांवर.
साई आनंद पार्क म्हणजे आनंदाचं, विश्वासाचं आणि समाधानाचं ठिकाण. आजच बुकिंग करा, मर्यादित प्लॉट्स उपलब्ध. कारण साई आनंद पार्क म्हणजे साई आनंदाची अनुभूती.